तर बघा एवढं मीठ टाकणार आहे मी. मला वाटतं अजून थोडंसं पाहिजे. हाय मित्रांनो, तर मला आज स्वयंपाक करायचा आणि स्वयंपाक करायचं म्हणलं की कंटाळा आले. तर म्हणलं काय करावं काय करावं. फायनली मग मी ठरवलं की मटकी भात करायचं आणि आमटी करायचं. आता मटकी भात म्हणजे आमटी करायची काय गरज आहे, तर असं तुम्हाला वाटेल. तर मी काय करणार आहे माहिती आहे का, मटकी म्हणजे भातात टाकणार आहे आणि मटकी भात करणार आहे आणि आमटी वेगळी करणार आहे. म्हणजे नाही का आम्ही खातो पण ह्यांना नाही का नुसतं सुक्कं भात नाही गिळवत, त्यासाठी मग वरण नको म्हणलं आमटी करते नाही का, मला आमटी आवडते. तर फायनली असं मी विचार केले. त्यामुळं आता आणि सकाळपासून मी काही स्वयंपाक केला नव्हता, सकाळी फक्त नाश्त्याला पोहे केले होते. तर फायनली ठरवलं तर आमटी भात म्हणजे आमटी आणि मटकीची म्हणजे मटकी भात करायचा आहे. तर चला मग करू. तर काय अर्धा तासात होऊन जाईल. म्हणजे तुम्हाला पण कंटाळा आला काही असं वाटलं नाही का, नको कधी कधी वाटतंच माणसाला नाही का, हे नको ते नको, जरा वेगळं खाऊशी नाही का, तर करायचं असं ट्राय. तर चला मग मी दाखवते तसं तुम्ही पण करा, म्हणजे तुम्हाला पण आवडेल. तर पहिल्यांदा ना काय करते, भात केलं ना तर कुकर मग भेटणार नाही, कारण भात त्याच्यातच असणार आहे. त्यामुळं पहिलं काय करते, पहिलं आमटीसाठी ना डाळ शिजवून घेते. तर जेवढी आपल्याला लागेल तेवढी डाळ घ्या. आम्हाला दोघा एवढी डाळ बास झाली.
डाळ धुवून घेतली, स्वच्छ पाणी स्वच्छ धुतली.
बघा स्वच्छ डाळ धुवून घेतले मी आणि त्याच्यात पाणी टाकते, म्हणजे नाही का आपल्याला जसं जेवढं पाहिजे तेवढं. हे बघा पाणी टाकलं आणि त्यात 2 टोमॅटो. आमटी करणार आहे ना तर टमाटर तर पाहिजेलच. हे बघा नुसतं टाकलं तरी चालतंय,
कापलं नाही तरी चालतं,
असं काही नाही. बघा हे 2 तर असेच टाकते मी. ओके. आणि हे बघा मसाला, थोडीशी हळद,
हळद, कांदा मसाला,
हे बघा म्हणजे जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं
तसं तुम्ही तुमच्या मनानुसार टाकू शकता.
हे बघा 3 आणि हे 4, 4 चमच कांदा मसाला टाकला, छोटे बरं का.
आता लावायचं झाकण.
तर गॅस चालू करायचा आणि गॅसवर ठेवायचं.
तर फायनली कुकर लावले आणि आता मटकी भाताची तयारी करायची, पण त्याच्या अगोदर मी एवढं भांडे मांडून घेते.
मम्मी बघा भांडे मांडते.
आम्हाला ना भांडे ठेवायला इथं जागा कमी आहे, त्यामुळं ना कमी भांडे वापरते मी आणि एकात एक टाकते, जेणेकरून इथं पसारा जास्त दिसायला नाही पाहिजे म्हणून. बघा एवढे मोठे ताटे इथं.
छोट्या ताटात तिथं बसते, मोठे ताट इथं ठेवायचे.
हा चमचे तर
चमच्याची जागा इथं आहे बघा.
चमचे तर एवढे असतात ना, रोजचे पडतात रोजचे. रोज घासणीत चमचे पडायला पाहिजे म्हणजे पडायला पाहिजेलच.
तर काय पण झालं तर चमच्यानेच आपण खातो, म्हणून चमचा पडतात.
हा चमच्याशिवाय तर बातच नाही.
आता चमचे ठेवायला जागा नाही, ठेवलं. आता कढई घेतली, तर कढईमध्ये मटकी टाकायची.
हे सकाळी मटकी आणलं होतं ना, हे बघा कागदच वल्ल्यात ठेवले ना, कागद फाटले.
ही आणली होती खरं तर मटकी माझ्या डब्यासाठी, आणि डब्बा काय झाला नाही, पोहे नेले मी.
हा तर दीदीला मी काय डबे.
मग आता मटकीचा भात होतोय,
हे बघा, तर ह्याच्यात दगड वगैरे काय नसतात.
तरी पण बघायचं कधी कधी निघतात.
हे बघा बघा मटकी कशी आहे. चला मग मटकी धुवून घेते मी.
तर मग मी पाण्यातून धुवून येते. पाणीच नाही आहे ना,
दादू
आलं पाणी. मटकी चालले स्वच्छ धुवून घ्यायचं, पाणी निथळायचं. आता मम्मी कांदा कापते.
आमच्या चाकूला धारच नसतं 12 महिने. किती चाकू आणा काय माहिती. जेवढे लागल ना म्हणजे कांदा तेवढं आपल्या मर्जीने कापून घ्यायचं, काय अंदाज आहे नाही का, असं काय नाही एवढंच टाका तेवढंच टाका.
इथं मटकी धुवून
सिम्पल रेसिपी आहे, सिम्पल दाखवते आपल्या घरगुती पद्धत. जास्त शायनिंग खाऊन काहीच नाहीये.
आणि इथं मटकी धुतलेली आहे.
धुवून ठेवले मी.
टाकले तरी चालेल, बारीक टाकले तरी चालेल, तुमच्या मनानुसार.
कांदे कापते बघा.
कुकरचा वास छान येते ना.
हा.
मसाला टाकून शिजवायला टाकला ना तांदूळ आपलं, सॉरी, डाळ लय भारी वास येतोय.
कांदा, टमाटा आणि मिरची कापून ठेवली. आता मम्मी पुदिने का तोडायला लागली.
म्हणजे हे सगळी तयारी करून घ्यायचं, मग भाताला टाइम नाही लागत. अगदी बिर्याणी भातासारखं.
भात आमटी झाली की आमटी झाली की आता लगेच मग भाताची तयारी. मी आता पुदिना कापती, स्वच्छ धुतलं, कोथिंबीर इथं कापून ठेवली.
आता ना खडे मसाले पण काढून ठेवते.
आमटीचा गॅस बंद केला. खडे आणि खडे मसाले,
कारण 4 शिट्ट्या झाल्या. तर हे बघा, भाताची तयारी ऑलमोस्ट सगळी झाली बघा.
टमॅटो, कांदा, मिरची, कोथिंबीर, पुदिना, पान आणि काय लवंग, जिरं, काय
म्हणजे जे घरात आहे ना तेच अवेलेबल. हे ना काळी मिरी, लवंग आणि तेजपत्ता आणि हे दालचिनी, काठी नाही दालचिनी.
काटे, दालचिनी,
चला तर मग कुकर थंड होतो, लसूण सोलून घेते.
आता लसूण.
नाही, चाकूशिवाय तर ना लसूणच सोलता येत नाही. म्हणजे टेचून घेतलं ना तरी बाकीचं पण चाकूचं काम लागतंच. म्हणजे कसं हाताने नाही सोलता येत, थोडंसं तर चाकू वापरावंच लागतं मला तर. आणि लसूण भरपूर टाकायचं आमटीत, कारण आमटीतलं आणि वरणातलं लसूण छान लागतं. आणि मेथीच्या भाजीमधलं पण बरं का मस्त लागतं.
बघ तर आमटी.
तर हे बघा डाळ शिजले आपलं. हे बघा,
टाकलं.
हे बघा जिरं आणि हे मोहरी आणि लसूण
लसूण आणि कढीपत्ता.
चांगलं थोडंसं लालसर कलर येऊस्तोवर आहे ना हे करायचं, म्हणजे छान फोडणी बसते. पाहू शकता तुम्ही, जवळ दाखवू का मग. अजून थोडंसं लाल कलर आलं ना की फोडणी द्यायची.
टाक.
मस्त वास येतोय बघा. अजून थोडंसं पाणी टाकते. अंधार का पडले मोबाईलला? उजड कर.
उजेड.
तर आवडीनुसार मीठ, जे जशी चव तशी तुम्हाला जास्त आवडतं, खारट होईल जास्त टाकलं तर त्यानुसार बघा. आणि कोथिंबीर. आता मस्त आमटीला उकळी आली की गॅस बंद करून टाकायचा. पाहू शकता तुम्ही बघा इथं आमटी मस्त उकळायला लागलेली आहे. आणि इथं म्हणजे आपण भात करणार आहे. तेल गरम झाले. चला तर दीदी आता गेली खेळायला. ते बघा कांदा वगैरे हे सगळं टाकणार आहे, म्हणजे जे मसाले आहे ना ते सगळे टाकते. तर हे बघा सगळे कांदा टमाटा सगळे खडे मसाले वगैरे सगळे टाकले. मस्त लाल होईस्तोवर परतायचं आपल्याला. चला तर आमटीत आहे ना मी थोडंसं ना मॅगी मसाला टाकणार आहे, कारण मॅगी मसाला टाकला ना मस्त टेस्टी आमटी होते. थोडंसं टाकायचं, हिंग टाकायचं असेल तर हिंग पण टाका. हे बघा एक 5-10 मिनटं उकळू द्या. तर आपला कांदा फ्राय होत आहे. हे बघा ते मटकी टाकायचं डायरेक्ट. बघा मटकी टाकले आणि आता ह्याच्यात चिकन मसाला टाकायचं थोडंसं आणि थोडं मॅगी मसाला टाकायचं. कांदा मसाला वगैरे नाही टाकायचं बरं का. तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, पण मी तर नाही टाकत, कारण मिरच्या टाकल्यात मी. आणि ह्याच्यातलं फक्त आता हळद टाकते बस. आणि अमूल म्हणजे नाही का अमूल बटर असेल घरात अवेलेबल तर तुम्ही टाकू शकता. तर फायनली आता पाणी टाकते, बघू शकता तुम्ही. एवढे तांदूळ धुवून घेतले मी. आता हे तांदूळ टाकते, पाणी उकळतच आले म्हणजे हे सगळं सर्व तांदूळ कुकरमध्ये टाकणार आहे. बघा पाणी परत एकदा टाकले बरं का मी, कारण पाणी जरा जास्त असलं तरच चांगलं वाटतं. तर हे बघा अजून थोडंसं वाटतंय मला टाकाव नाही का, तर भरपूर पाणी टाकले. ह्या तांदळाला ना पाणी भरपूर लागतंय. हे बघा कलर पण मस्त आले ना. तर आता बघा हे पुदिना आणि कोथिंबीर टाकते एवढं सगळं.
आणि आता मीठ टाकायचं आहे. मीठ नाही टाकले अजून, तर परत थोडंसं टाकले मी, म्हणजे भात जास्त आहे ना. बघा कलर बिलर कसं आलं आणि खायला पण खूप टेस्टी लागते. आणि इथं आपली आमटी झाली, गॅस बंद केले मी. तर आता मी लावते झाकण.
चला तर मग 3 शिट्ट्या होऊस्तोवर शांतपणे बसते. म्हणजे बसणं कसलं आहे, सगळं म्हणजे किचनवरचं सगळं पसारा उरकते आणि थोडेफार काय भांडे पडलेले ते घासून घेते. 3 शिट्ट्या होईल, चौथी शिट्टीला म्हणजे बंद करते गॅस, लगेच जेवण तयार. तर मित्रांनो फायनली आपला भात तयार झालेला आहे. चला मग मस्तपैकी ताटात वाढते आणि मस्त भूक लागलेली आहे आणि 2:30 वाजले, करेक्ट 2:30 वाजले, म्हणजे जवळजवळ अर्धा तास म्हणले होते तुम्हाला, तर अर्धा तर पाऊण तास झालेला, म्हणजे कुकर वगैरे थंड व्हायला. चला मग हे बघा मस्तपैकी छान वास येते. हे बघा भात तर कुकरभर झालेलं आहे, बघा कलर पण मस्त आले. आणि ह्याच्याबरोबर आपण आमटी घेऊ. अरे बघा आमटी पण तयार आहे. हे बघा मस्तपैकी आपलं सात्विक जेवण. आणि हे काकडी आणि हे पुदिना आणि चमचा.
चला मी जेवण दाखवते तुम्हाला गरमागरम. थोडीशी आमटी टाकते, या खायला मग. मस्त झालंय, एक नंबर. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्यापासून मनापासून आभार आहे. Bye bye.